काय?
चालले मी गावाला.
कुठे?
माय माहेराला.
काय माहेराला? 8 दिवसाला उठली का सुटली माहेराला?
8 दिवस चालले, मला 2 वर्ष झाले तशी गेले मी.
काय? काय 2 वर्ष?
मग
आता इथं
आता लावली किरकिर तुम्ही इथंच.
काय?
मग
आता माझं इकडे काय जेवायचं खावायचं काय करायचं?
जेवायला करून ठेवलंय, भाजी भाकरी करायला, तुम्ही जेवून घ्या.
हां, आता किती दिवस?
आणि मी काय 8 दिवस येणार नाही.
8 दिवस.
मग ते एवढे कपडे लत्ते घेतले, 8 दिवस तर राहीनच ना मी.
मग मी काय करतो वर?
तुम्ही काय, मी ते पायाला सांगून जायले.
असं का?
हा, मी तिला सांगेल, सकाळीच गेले तिच्याकडं, का यांची खाय प्यायची सोय लावून दे बा, ती येईन, 2 भाकरी भाजी करून द्या जाईल तुम्हाला.
हां हां, चालेल चालेल.
हा,
पोचलं का फोन कर लवकर मला, काय आहे काय नाही.
आणि घरातला राडा करून नका ठेवू, नाही तर मित्रमंडळ जमा करायची, दारू प्यायची, मटणं खायचे.
नाही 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 नाही, दारू बिरू नाही काही.
अजिबात राडा नाही झाला पाहिजे घरात.
नाही नाही.
जाऊ का मग मी?
हो हो, जाय मग, जाय लवकर, मला फोन करीत राह.
तेवढी काळजी घ्या घराची. हा, फोन करा म्हणजे
हा, म्हणजे कधी येणार काय येणार?
मग तुम्ही घ्यायला येणार का?
यायला नाही येणार आता, ही कामच आहे तिची. ये ये पाहावं लागेल ना.
बर बर, जाते मग मी, निवांत राहते 8-10 दिवस, तुम्हाला काय गरज नाही आता.
आणि हा, नाही नाही, गरज काय, गरज आहे ना मला.
मग तुम्ही कशा म्हणले फोन करत जाय म्हणून, तुम्हाला नाही करतायत का?
नाही नाही, मी करील फोन.
हा, मग तुम्ही करा.
चालेल चालेल.
जाऊ का मग?
हा, ये लवकर.
हा.
चालेल, ठीक आहे. चला आता काही नाही, <clears throat> हे कामावाली आहे, आता कधी येते आणि कधी नाही. पायलला सांगेले, मग पायलचं पाहू आता काय काय नाही, आली का नाही, तिला फोन करून पाहावं लागेल. हं? अरे आली का?
हा, आले ना. ते मॅडम गेलं ना सकाळी काम सांगून.
सांगून गेल्या होत्या ना?
हा.
बर, मग ते आपले आता असं कर, <clears throat> बाया मिळालं ठीक, नाही तर आता इथं स्वयंपाक करेल आताचा.
हा. हम्म. बाय का आला?
बाया ते वांगे निंदायचे, ते वांगे निंदून घे आणि थोड्या वेळानं मी येतो तिकडे चक्राला, आता जेवण करतो.
बरं बरं. हम्म. घरातलं नाही काय करायचं ना?
आता नाही काही करायचं, रात्री करू.
रात्री?
हा, आता करून जायले आता तर स्वयंपाक.
अहो, रात्री मला माझ्या घरचं करावं लागेल ना.
अरे इथे करून घ्यायचं आणि मग जायचं तिकडे तुझ्या घरी.
बरं, मग आता वांगे नाही का?
हा, आता 8-10 दिवस ती काही येणार नाही.
बरं बरं.
आता वांगे नाही तोपर्यंत मी येतो तिकडे आता चक्राला जेवण करून.
तोडायची नाही ना वांगी?
वांगे नाही तोडायचे, ते गबळ काढायचे.
बरं, जाऊ का मग मी?
हा हा, तर एखादी बाई भेटली तर पाय, नाही तर मी तू राय तिकडं.
नाही, आता तुम्हीच बाई शोधून, आता मी आली इकडे, आता मला जायला लांब आहे.
हा, नाही नाही, आता जाऊ दे आजच्या दिवस, मी जेवण करतो, लगेच येतो.
चाल, जाऊ का मग मी?
जा आता तू आहे ना.
ओ बाबा, यास काय करायला लागले?
नाही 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 नाही, अरे आता तू ते नाही इकडं मला आता 8-10 दिवस, मग तुझ्याच भरवशावर सगळं माझं जेवण खावण.
मीचे. म्हणजे? हा, जेवण खाऊन माझ्या भरोशावर आहे.
हा, ये लवकर ये. तिकडे वावर.
हात नको लावतो तुम्हाला असे.
हा, असं काय आता काय दोघंच आहे ना आपण इथं. नाही इकडे ये 2 मिनटं.
काला तर बोला ना तिथून.
आता आहे बा इथं घरात दोघंच.
हा मग.
काय इकडे दे बाजूला थोडंसं बोलायला.
हा? आणि तुला काय ना, आता मालकीन गेली गावाला.
बोला. हम्म.
आता मालकीन गेली गावाला, आता आपणच मालक, तू आणि मी.
अहो, ते मालकीनला माहित झालं, कोण पाहिलं बिलं मग.
काय पाहणार नाही. तू ये ना, ये इकडे बसून निवांत थोडे वेळ. काय ते वांगेत काढाय निंदू जाशील ना.
वांगी नेलेच नाही का?
थांब थोडे, बस जरा. हां, बैस निवांत थोडस. हां, बैस.
हम्म.
तुझा नवरा काय करतो?
कंपनीत कामाला येतो.
कंपनीत काय पगार त्याला?
9,000 रुपये.
काय 9,000 रुपये तर माझं तर एक 4 दिवसाचं व्याज एवढा पैसा बँकेत आहे माझा.
हा, तुझ्या बायकोसाठी काही नाही का?
हा. अरे बायको काय, ती बायकोसाठी आहे ना, तिच्या नावावर टाकेल 10-5 लाख.
हा का? हा, लय पैसा तुझ्याकडे ना.
हा, मग पैशाला काय तोटा आहे आपला गावतावानी पैसा.
हा,
हा, पैशाला नाही तोटा.
सारं मग.
मग हे एवढं मला का सांगायला तुम्ही?
अरे सारं माझ्याच हातात आहे.
पण मला का बरं सांगते तुम्ही पैसा तुमचा?
तुला सांगतो म्हणजे हे बा, तुला देईल ना मी काही पैसा.
मला कासाठी?
हा, तुझ्या तुझ्या कल्याण होऊन जाईल ना.
काय?
हा, तुझ्यावर आहे ना माझं मन बसलं, त्याच्यामुळं तुला देईल ना मी.
हा. ओ बाबा, तुमचं वय पा, माझं वय पा, आपला लुक नाही जमायचं एवढा.
नाही नाही, जमल जमल. अरे जमून घ्यावं लागत. तुला का लग्न करायचंय का?
आपण पा ना वय तुमचं नाही हो, बरोबर नाही वाटत ते असं.
नाही नाही, अरे हा असं असं कुठे चालतं का? तू काय असं करते काय मला म्हणलो.
अथवा बायको आहे.
जाऊ दे, ती गेली आता माहेरी गेली ती, आता 8-10 दिवस येणार नाही.
पण मग हे करून मला काय भेटायचं?
तुला लागेल ते देतो ना मी. तुला घरदार घेऊन देईल, सगळं करून देईल, दागदागिने देईल, अशी मोठी लांब पोत देईल करून, लांब अशी गळ्यात पार बेबीपर्यंत.
केवढी? बेंबी पर्यंत?
माझ्या बायकोला जेवढं सोनं आहे ना, त्याच्यात दुप्पट सोनं करेल तुला, एकदम अशी नटून थटून.
म्हणजे मी एवढी मनात बसले तुमच्या?
हा, एकदम एकदम मनात बसली तू, त्याच्यामुळं आहे ना.
हा का? नाही हो, पण माझा नवरा आहे ना.
नवरा जाऊ दे रे, नवरा काय आपल्याला काही थोडंच आपल्याला तुला कायम ठेवायचे.
मग
तांत्रिक आपली भेटीगाठी होतील अशा. आता मंडळीला दिलं पाठवून 8-10 दिवस.
हा,
अशी कधी मध्ये मळ्यात आहे जे तू कामाला आहे तिकडे भेटत जाऊ, ती घरी राहील. तू मळ्यात आपले तिकडे खोली आहे जे मळ्यात.
बरं चालेल ना.
हां, चालेल ना.
चालेल ना. हा,
मग आता असं काय करते आता? बैठ.
जाते ना, वांग्यात जाते ना.
काय वांग्यात जाते?
तुम्ही या जेवून मग.
जेवण करतो मी, पण आताच बोललं जेवायची सुद्धा इच्छा व्हायला मला.
पाहू मग तिकडं. इच्छा आहे ना?
नाही नाही.
मग चल वावरात दोघं बी जण जाऊ आपण.
हां, मी येतो तसा फ्रेश होऊन.
फ्रेश हो.
हा, असं चालेल, ठीक.
बरं चालेल चालेल. हा हा, जाऊ का मग मी?
हा, जाय लवकर, आलोच मी तिथं मळ्यात बसू आंब्याखाली.
हा हा हा, या.
हां.
हॅलो. अरे हा, कुठे आहे गोट्या?
हॅलो. अहो मी पाराव येईल इकडं गावामध्ये.
आयला, अरे मला कनी असं इतकं भारी पाखरू सापडेल होतं ना, काय सांगावा.
असं काय? हां.
पण आता तू भेटला तर लय भारी काम होईल बुवा. लवकर ये इकडे, घरीच आहे मी, मंडळी जायले.
बरं बरं काय काळजी करू नको, मी येतोच आता पारावरून. हे मंडळी बसली, थोड्या गप्पा छापा चालल्या आहे.
हा ये.
ते म्हणते गोट्या तू गावात आल्याशिवाय मजाच येत नाही.
बर बर. नाही नाही.
बरं एक 5-10 मिनटात येतोच मी तुझ्याकडं.
हा हा, लवकर ये.
हा तिथंच थांब.
ते कनी पाखरू लय भारी, पण ती आता असं आहे, ते आपल्याला वयामानानं काही रेटणार नाही.
असं ना? बरोबर आहे, तू आता कमकुवतच झाला आहे.
हा, मग आता आहे ना, आपल्याला काहीतरी मेडिकलमधून आण गाड्या.
हां.
मला काय ते मेडिकलमध्ये लाज वाटत, ती गोळ्या आण.
अरे मला कोणी मेडिकलवाला देणार?
नाही नाही.
गोटूरामला कोण ओळखीत नाही, अख्खे मेडिकल मला ओळखीत आहे.
हा हा, मला म्हणता येईल का?
तुला पाकिटाची पाकिटं आणून देतो, काय काळजी करतो? याला गोट्या म्हणते.
नाही नाही. बर बर, तेवढी आहे ना गोळी आणून दे, कारण मला काय, मला गेल्यावर म्हणतील का गोळी द्या, कसं काय देतील ती मला?
हो.
काय करते तुम्ही का?
अरे हॅलो जोडदार, अरे तू काय वय आता?
हा हा.
हा.
ए वय जाऊ दे, मरू दे.
अरे वयाचं काहीतरी भान ठेवा माणसानं.
वयाचं मरू दे.
काय तुला या वयामध्ये आठवणी येते अशा?
हे बा, मन फिरलं ना, मनावर राहतं सगळं.
असं आहे का?
हा.
हा बरोबर आहे, मनुष्य जरी म्हातारा असला तरी मन म्हातारा नाही राहत माणसाचं.
आणि मन म्हातारा नाही राहत गोट्या.
हां हा.
हे जाऊ दे म्हातारा कोतारा काय ते नको काढू आता ते विषय.
बरं काय हरकत नाही.
तू फक्त गोळी आणून दे.
हा बाय मी गोळी आणून देतो, पण पुढचं काय झालं ना, या गोट्यावर जबाबदारी नाही आली पाहिजे बरं का.
हा, काय काळजी करू नको बाबा, मंडळी जायले.
नाही तर वहिनी आल्या चेर कोणाकडून गोळ्या घेतल्या आणि कोणाकडून उद्योग केले, हे मावर परत आळा आला नाही पाहिजे बाबा.
नाही नाही नाही, तू थांब आता ते एक मिनटं. माझं आहे ना, एकदा एवढी गोळी दे, माझी मंडळी जायला 8-10 दिवस गावाला.
बरं
मला मजा मारू दे आता 8-10 दिवस.
असं ठीक आहे, काय नाही हरकत, मी देतो तुला गोळी आणून मेडिकलमधून.
हा हा, आण आण लवकर आण. चालेल चालेल, ठीक आहे, लवकर ये.
हो लवकर येतो.
या हा काय आहे? बस तो रिकाम्या पंचायती करीत, आमकं झालं फलानं झालं. हम्म.
करते पण जाऊ दे, एक दोस्त आहे आपण, गोट्या आहे, त्याचा प्रेमाचा दोस्त आहे, आपण सुद्धा काहीतरी मदत करावा. जगाच्या कल्याणात संत जीव होती तसं आपण सुद्धा काहीतरी कोणतरी दोस्ताला मदत केलं पाहिजे. जोरदार.
हा, काय नाही.
अरे काय करतोय? अरे तो करता पायपीट करीत आलो.
बरं झालं बाबा, तुझीच वाट पाहत होतो.
बघ अगं मेडिकलमध्ये गेलो, त्या गोळ्या आणल्या.
एकटाच झाला तुला फोन करून. हा
पण या बाय तुला गोळ्या देतो खरी, पण मावर काय आलं नाही पाहिजे बरं का.
बरं, काय येणार तुझ्यावर?
जर तू जर आजारी पडला तर वहिनी मग मावरच संशय घेईल, काय हे गोट्याचंच काम दिसतंय काहीतरी.
काय आजारी नाही पडत. नाही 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 नाही, काय काहीच नाही घेणार, तू काय काळजी करू नको.
जाऊ दे तू या हौशे, काय हरकत नाही. बाय गोळ्या आणल्या नियमानं घे.
हां, ही किती घ्यायची?
हो. अहो एक टायमाला एक घ्यायची, पॉवरफुल गोळी.
असं आहे का? असं आहे का?
हो.
तासा तासाने एक एक घेत जाय.
बरं चालेल चालेल चालेल, भारी काम केलं बरं का.
पहाटे कोंबडा आडस तर काय घाबरायचं नाही.
असं आहे का?
हो.
अहो मग त्याच्यामुळंच आणायला लावली.
झालं ना तुझं काम.
हा एकदम भारी. हा
याच्याकरता मग मला काहीतरी खुश करशील का नाही?
हे आता संध्याकाळी पार्टी देतो ना तुला, नाही तर उद्या देईल पार्टी.
असं ना? बरं, काय हरकत नाही.
हा आज आहे ना माझा कार्यक्रम उरकून घेतो.
येऊ का मग मी? असं?
हा
बरं ठीक आहे, काय हरकत नाही, तुझा कार्यक्रम उरकून घे.
आता काय आहे, तुझी भाऊजाई जाईल गावाला, आता 8-10 दिवस येणार नाही, आता तेवढी आईच करूनच घेतो आता.
हा. हा, जाऊ दे ना, गेले ना. हा बरोबर आहे. बरोबर आहे. काय करतो, तीच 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 वस्तू आहे की नाही?
हा चाल, नाही नाही ते हा नाही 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 त्याच्यामुळेच म्हणलं.
थोडी चव बदलून नाही पाहायला लागत आहे की नाही? मग येतं, जाऊ दे.
हा चालेल ठीक आहे.
चालतो मी. हा हा.
हा ये आणि उद्या भेट बरं का, मला फोन कर, मग जाऊ हॉटेलला आपण.
हो. हा हा, चालेल चालेल चालेल.
हा चांगल्या हॉटेलला जाऊ.
हो. हो.
गोट्यानं गोळी आणून आता कधी घेऊन टाकी तू.
लय जीवाचा दोस्त माझ्या गोट्या.
अरे बापरे, चांगला दणका बसला. लय पॉवरफुल गोळी दिसती मला ही. आयला आपल्याला काय नाही कस तरी होऊ राहिलं झालं बरं का, जरा तरतरी आल्यासारखं झालं मला. आणि आता ह्या हिला आता कणी बोलायला जावं लागेल. मला लय कस तरी तरतरी आली आता. तर जवानीत नव्हती एवढी तरतरी, एकदम असा आता कस तरी होऊ राहिलं. आता आहे ना जातो तिला कणी घेऊन येतो इकडं, मला काय जावा ना आता. आता जातो आता तिच्याकडं. हा बाबा बाबा, ती आहे लय तरतरी आली. आता नाही जातो आता तिला घेऊनच येतो आता, दम निघा ना आता मला. त्याला काय पॉवरफुल गोळी बघ.
मालकीन घरी नाही काय नाही, ते बाबाला डाव धरून नाही मालक मग काय हात धरू लागला आणि काय म्हणे सोनं नाणं करतो. त्याची बायको किती भारी दिसायला आहे. ते बाबा डोक्यात काय पाणी झालं का? जसं जसं वय झालं तसं तसं त्याची नोकरी सुधारायला आली. आता काय माहित काय करील माझ्या संगात. मला धाक पडला. येते काय ना वावरात येतो म्हणे.
ए पाय, ए पाय
काय हो मालक,
चाल गाड्या मला का नाही आता काय दम निघा ना.
काय झालं?
हां
जेवण झालं ना व्यवस्थित?
जेवण झालं लय मला कस तरी होऊ राहिलं, तरतरी येऊ राहिली.
मग झोपून घ्या.
नाही नाही तुला घेऊन जावं लागेल तर झोप येईल मला.
हा म्हणजे
नाही नाही राहू दे, चालते काम. चाल.
हा बाबा हे गवत राहिलं उपटायचं.
नाही नाही राहू दे राहू दे, मग गवत पाहतो. चाल चाल.
अहो कोणी पाहिजे ना.
कोण नाही पाहिले इकडे, कोण आहे? हं चल. अरे असं झालं तुला मी म्हणलं तुला फोन करावा, पण मागून म्हणलं जाऊ दे आता काही सेपरेट जाऊन घेऊन येऊ हिला.
हा का?
चला.
काय काम आहे का घरात?
घरात काम म्हणजे अहो जमत नाही का ना, अजिबात असं झालं तरुणपणासारखं मला एकदम रक्त सळसळ करायला लागलं माझं.
दम घ्या ना. अहो, तुम्हाला काय काय झालं, झटका आला काय?
हा चाल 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 आता चाल.
कुठं? हा
आता दरवाजा लावून घेतो गेट.
दरवाजा लावू? बाबा नेमकं तुझ्या डोक्यात काय चालू आहे?
तुला तू थांब आता, तुला सांगितलं ना मग आता 8-10 दिवस मजा मारायची.
पण नक्की तुमची मला ते करून देसाल ना?
सगळं करून देतो ना तुला, काहीच कमी करणार नाही ना.
नाही तुम्ही मज्जा मारसाल जसा निघून.
अरे बायकोपेक्षा तुला जाईन ना डबल दागिने करून देईन, मजा नाही मारणार असं.
हा मग पहा मग. हा कोणी पाहिल ते लावा.
हा हा चला आता काही चल गाड्या, चल गाड्या, आता काही दमच नाही का. माझ्या खोलीत चालती का?
हा इथं कोणी पाहिलं
चल.
काय करायला तुम्हाला कोणता भेटलं का नाही?
थांब रे, दम काढ, दम काढ, दम काढ ना, थांब.
हळू ना, तुम्ही एवढं एवढं करायला.
ए मी गोळी खाल्ल्यापासून मला दमच निघा ना.
अहो पण माझ्या जाईल ना हळू ना.
नाही नाही तू ऐक माझं, गोळी खाल्ल्यापासून दमच निघा ना मला. थांब नीट राह.
हा मला वाटले म्हाताऱ्याच्यात काय दम असं दमलेच हाल करायले.
अरे मग आता गोळी गोळी हा गोळी घेतली ना, पॉवरफुल गोळी एकदम.
काय गोळी गिळी घेतली काय मालक? मग आ
अरे दम काढ, थांब.
हळू ना, मरेल मी.
नाही नाही मरणार, दम काढ. अरे नाही नाही दम काढ, दम काढ.
हळू हळू.
हा दम काढ थोडं.
हा झालं का?
नाही नाही थांब. अरे दमच निघा ना मला आता, तुला 2 तास नाही सोडणार आता.
2 तास?
आता काय नाही झालो आता.
हा
लय घाम, लाईट गेली, लाईट गेली, लय घाम.
मालकांनी हाल केले गोळी खाऊन, फार लय लय झाले माझ्या जीवाची.
अरे बापरे. हा हा दीपा, हा मी ते जाम झालो.
मला पाणी का प्यायचं? मला लय दम लागला.
लाईट गेली ते फॅन लय जाम झालो मी.
काय आता चला खाऊ घाला मला, माझ्या हातपाय गळून गेले फार.
फॅन बंद. अरे चाल काय एकदम भारी हॉटेलला नेतो तुला.
चला मग, मला लय भूक लागली.
चल हा चला. एक कोणत्या कोणत्या हॉटेलला चालती एकदम?
माझे केस बीस नीट होत. पंचवटी हॉटेलला चला.
चला चल.
हा मला म्हातारा एक.
एकदम हे बा खुशच झालो आज.
हा
आल्या त्या गोट्याला मानावं लागेल, लय पॉवरफुल गोळी दिली त्या गोट्यानं.
याच्या आधी का खुश झाले ते का गोट्या?
माझा दोस्त आहे ना तो.
तन गोळी दिली होती का?
हा.
अहो, मला गोळी घेऊन का?
अरे मग आता तुझ्यासारखे तरुण पोरगी म्हणल्यावर मला ती गोळी घ्यावाच लागली.
अहो, मी फार घामाघूम झाले ना, माझ्या बाजू किती हाल झाले.
आता नुसतं तडफड तडफड झाली. आज एकदम जसं 20-25 वर्षाच्या पोरासारखी तडफड झाली.
चला मला भूक लागली, काय ते खाऊ घाला.
चल चल आता चल. मला जेवायचे आता जेवायचे राहून गेले.